काय झाले?
ताप आले, ताप आले, ताप. तुम्ही कुठं गेले तर 2 दिवस झाले?
मुंबईला.
कशाला?
काम होते, गेले ते.
काम कशाचं? का त्या भवानीला घेऊन गेलता?
नाही.
मग?
हे सोडले, हात लावू दे ना. चल हॉस्पिटल जाऊ.
मग कुठं गेलता? नको.
चल.
नको, नको, जावं त्या भवानीकडं तुम्ही. जावा.
किती गरम होले बघ.
मग काय करू? 2 दिवस झालं गेलाय तुम्ही आणि 2 दिवसामध्ये विचार आला नाही का?
चल चल चल, जाऊ, चल.
नको.
चल.
हम्म. दोन दिवस
काय कर, टेन्शन कशाला घेतलं?
आहे, कशाच तर टेन्शन असतं.
उठ.
काढू नका हे, थंडी वाजायला मला. सरका.
उठ उठ.
नको, जावा तुम्हीच. त्या भवानीला घेऊन जावा, तिला आलाय
चल हॉस्पिटल जाऊ, चल. बघ किती ताप आले.
ताप.
100च्या पुढे ताप आहे.
असू दे, मरू दे, चालतंय ना. सर्वांनी तेच तर मागत आहे मी मरायचं.
चल उठ.
नको.
तुला लय ताप आले, चल.
जावा तुम्ही त्या भवानीकडे जाऊन एन्जॉय करा. माझं कशाला तुम्ही विचार करताय? माझं कोणी विचार करतं का? कोणीच नाही.
चल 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 जाऊ चल.
नको.
9:30 वाजून गेले आता. किती वाजले?
असू दे.
9:50 झाले.
मी गोळ्या घेतले.
गोळ्या कमी होत नाही, चल.
नको.
हात लावू दे ना. चल चल उठ.
असू दे. नकोय.
चल फ्रेश हो, चल.
नकोय. 2 दिवसामध्ये आठवण आलं नाही का?
मला टेन्शन होते की गेलो होते मुंबईला. चल
टेन्शन कशाचं घ्यायचं? उगीच घ्यायचं दुसऱ्याचं.
चल चल चल. टेन्शनमध्ये किती काय करू मग? तुला टेन्शन घेऊन आलं ना ताप आहे. चल उठ. नाही? हे बघ, हात लावू ना, ये ना, कसलं ताप आले.
पप्पा पप्पा बॅट बॉल कुठे?
काय बॉल कुठे?
उठी.
मम्माला दवाखान्यात जाऊन घेऊन जायचं हॉस्पिटलला.
बॅट कोण? बॉल बॉल करू ना.
नको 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 नको.
जल्दी करू.
चल चल. कुठे आहे?
बॉल उठी.
कुठे कुठे?
2 दिवस झाले गेलते, 2 दिवसामध्ये आठवण आलं नाही का तुम्हाला? हा,
कुठं जावं जावं मला टेन्शन.
कशाला टेन्शन?
बॅट जाऊ.
सर्वांना पाहिजे ना, मीच टेन्शन घ्यावं.
बॉल बॉल पकड्या.
काय झाले? चल जाऊ हॉस्पिटल जाऊ, चल.
नको.
चल.
नको.
चल.
नकोय.
चल चल.
नको.
मला उडकालय थोडं, हे ठेवायला मला. तू झोपूस, एवढी मोठी हातरून झोपले. चल चल.
नको.
सारखं हात काढा. ए, मारू नका ना तसं.
चल चल, उठ.
नको.
उठ, चल.
नको, सारखं तिथं पाठीमागलं सारखा जावा त्या भवानीकडं.
चल चल, उठ चल.
आधीच माझं बोलणं औषध नाही.
चल चल.
बोलायचं होईना मला, उगीच मला ताप करू नका बघा.
चल.
जावा त्या भवानीकडं, नालायक कुत्रीकडं.
चल.
2 दिवस झालं टेन्शन, कशाचं टेन्शन?
चल.
कोणी काय पण बोलतंय, जाऊ दे तिकडं, बोलून त्यांच्या घरात बसतात. कशाला टेन्शन? टेन्शन घेऊन त्या भवानीकडे गेलतं का तुम्ही?
काय टेन्शन आलं ते गेलं का?
हा, टेन्शन घेऊन त्या भवानीकडे गेलतं का?
हात लावू दे. कोण कोणा झाले?
जायचं मग तिकडंच, कशाला इकडे यायचं? आमच्याकडे यायचं नाही. पहिलं पण सांगितलं, त्या भवानीकडे जायचं, आमच्याकडे यायचं नाही म्हणून. 2 दिवस झालं झोपून आहे. काल थोडं थोडंच घेतले मी लाईव्ह. संध्याकाळी 4, 3, 4ला, 4:30ला झोपलेली, अजून उठलं नाही. रात्री आलाय 12 वाजता, ते पण फोन लावल्यावर फोन उचलायचं नाही, काय नाही. आणि चल दवाखान्याला म्हणून हॉस्पिटलला चल म्हणे. असू दे की मरू दे, काय होते ते. भवानी तर आहे की तुमच्यासाठी. कशाला लागते हो मी तुम्हाला? लागत नाही ना मी, म्हणून हे सर्व घडतं. जाऊ दे, तिकडंच जायचं, आमच्याकडे यायचं नाही. कोणीच यायचं नाही आमच्याकडं. नाही तिकडचे, नाही इकडचे, नाही तू. एकच जीव आला, एकच जीव जात आहे, त्यात काय? जन्म घेताना काय आमच्यासोबत कोण आलतं का? नाही ना, एकटेच आले हो. मग जाताना पण एकटेच जाणार की. ती भवानी पाहिजे ना माझ्यापेक्षा जास्त तुला. मी कशाला लागतो तुला?
ನಾ ಬರ್ತಾ.
आणि चल हॉस्पिटलला येऊन तोंड घेऊन येत आहे माझ्याकडं. हॉस्पिटलला चल म्हणून.
माती खातो.
फोन केलं तर फोन उचलायचं नाही, काय नाही. जाऊन बसायचं तिच्याकडे एन्जॉय करत. काय खाऊ घालते काय माहित कुत्री, फोन पण उचलू देत नाही. ते पण दोन दोन दिवस.